Audio Jungle. Audio Jungle.
विश्वरत्न, ज्यांनी तुम्हाला आणि मला घटनेचा अधिकार देऊन माणूस म्हणून जगण्याचा खऱ्या अर्थानं सन्मान दिला, आत्मसन्मान दिला, आत्मबळ दिलं, ते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करते. आज या ठिकाणी दलित पॅन्थरच्या वतीनं उपस्थित राहत असताना माझे बंधू यशवंत भाऊ नडगम, ओंकारदादा नडगम कायमच आमच्या महिलांचं नेतृत्व करत चांगल्या पद्धतीचं काम करणाऱ्या सुवर्णाताई आणि त्याचबरोबर इराण्णा नडगम त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व सहकारी, यशवंत भाऊंची टीम, या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देते. यासाठी केवळ दलित पॅन्थर एक दिवसाची जयंती साजरी करत नाही, तर तीनशे पासष्ट दिवसाचा विचारांचा उत्सव समाजामध्ये साजरा करत असतो. तळागाळापर्यंत पोहोचत असताना आपण ज्या मातीमध्ये लहानाचं मोठं झालं, ज्या समाजाने आपल्याला मान सन्मान पद्धती दिली, त्या समाजाच्या प्रती आपली देखील काहीतरी उतराई आहे आणि यशवंत भाऊ दलित पॅन्थरच्या माध्यमातून ह्या उतराईचं ऋण सातत्याने व्यक्त करत असतात. एक भगिनी म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे. राज्य महिला आयोगाची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना मी कायम प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यासपीठावरती सांगते की पोथ्या पुराणं वाचली नाही तरी चालतील, पण माझ्या बाबासाहेबांचं संविधान मात्र जरूर वाचा. आमच्या महिला भगिनींना माझं आवर्जून सांगणं आहे की मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करताल, सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, चौदा रविवार करताल, त्या पोथ्या पुराणामध्ये कुठेही तुम्हाला तुमचा समान हक्क, समान संपत्तीचा वाटा, कायद्याचं ज्ञान, हिंदू कोड बिल, महिला समर्थक कायदे दिलेले नाही. ते सगळं काय दिलंय ते माझ्या बाबासाहेबांच्या संविधानामध्ये दिलंय. म्हणून एक वेळ हे सण साजरे करत असताना पोथी पुराण नाही वाचली तरी चालतील, पण घरामध्ये बाबासाहेबांचं संविधान मात्र जरूर ठेवा, ते तुमचं संरक्षण कवच आहे. सासरी जाणाऱ्या लेकीला खरं तर कायद्यानं हुंडाबंदी आहे, पण तरी सुद्धा मुलीला सासरी पाठवताना झाल देतात, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, दोन चाकी चार चाकी गाड्या देतात, कपडे लत्ते देते. पण माझ्या त्या आईला, माई माऊलीला सांगणे, सासरी जाणाऱ्या लेकीला जालामध्ये काही दिलं नाही तरी चालेल, पण जाताना बरोबर बाबासाहेबांचं संविधान द्या, कारण हे संविधान तिला सासरी गेल्यानंतर लढण्याचा संघर्ष आणि ताकद देईल. आणि खऱ्या अर्थानं हा संघर्ष जगत असताना बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला कायदा दिलाय, अधिकार दिलाय, हक्क दिलाय. जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं तुम्हाला आवाज या संविधानाच्या माध्यमातून दिलाय.
म्हणून मी आवर्जून सांगते, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी पावणे दोनशे वर्षापूर्वी संघर्ष केला, स्वतःच्या अंगा खांद्यावर शेणामातीचे गोळे झेलले, का तर पुढे जाऊन माझ्या या लेकी शिकतील, सवरतील, स्वतःच्या पायावर उभे राहतील आणि बाबासाहेबांचं संविधान वाचतील. आणि त्याच्यासाठी त्यांनी खऱ्या अर्थानं आमच्या या लेकींना शिक्षण दिलं. पण आज देखील आपण कोणी असा प्रचार करत असेल की संविधान बदललं जाईल, देशामध्ये सत्ता येताना संविधानामध्ये बदल होतील, तर अशा पद्धतीची चुकीची अफवा त्यांनी पसरू नये. कारण जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाला कोणी धक्का लावू शकत नाही, कोणताही बदल करू शकत नाही. इतकी मोठी ताकद या संविधानामध्ये आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. दलित पॅन्थरच्या माध्यमातून यशवंत भाऊ असतील, ओंकार दादा, हे सगळेजण काम करतातच, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावत आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की हे संविधान, संविधानातल्या घटना, संविधानातील कलम, संविधानची गरज आपल्या सगळ्यांना तळागाळापर्यंत पोहोचवायची आणि तीच खरी जयंतीचं अभिवादन ठरेल. यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत. आज या ठिकाणी मला आमंत्रित केलं, कायमच यशवंत दादा त्यांच्या माध्यमातून ही सगळी टीम हा मान सन्मान मला देतात. या व्यासपीठावर येण्याची संधी मिळाली. माझं स्वतःचं आयोगाचं अध्यक्षपद हे संविधानिक पद आहे जे बाबासाहेबांनी घटनेत दिलं आणि म्हणून मी तुमच्या समोर एका बहुजन समाजाची महिला म्हणून उभी आहे. जे बाबासाहेबांनी दिलेला मला ही संधी आहे त्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करते आणि म्हणून आपण या ठिकाणी मला आमंत्रित केलं, सन्मान दिला, मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करेल. जिथे जिथे अन्याय होईल, अत्याचार होईल, तिथे दलित पॅन्थर बरोबर मी तुमच्या समवेत उभी असेल. एकजुटीने एक दिलाने आपण काम करूया आणि तीनशे पासष्ट दिवसासाठी या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं हा विचारांचा वसा आणि वारसा समाजामध्ये पोहोचवण्याची आजची संकल्प करूयात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.